ज्या समाजात चळवळ नसते त्या समाजाला जिवंत समाज म्हणता येणार नाही. मुर्दाडांच्या नसानसात परिवर्तनवादी विचार रुजवायचे असतील तर चळवळ हाच जीवनपथ होतो आणि माणूस विवेकाचा बुलंद आवाज. शिवविचारांचा सूर्योदय झाला. ज्याला नवी दिशा व अस्मिता देणारा मराठा सेवा संघ जन्माला आला.
नमस्कार, मी अर्णवसिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS DASTAK. बातमी आहे मराठा सेवा संघाचा पस्तीसवा वर्धापन दिनाची. मराठा सेवा संघाचा पस्तीसवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात भंडारा येथील आनंद मंगल कार्यालयात संपन्न झाला. या वर्धापन दिन सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर वाणे, प्रसिद्ध स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर डांगे, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष अनिल भुसारी, प्रमुख पाहुणे प्राध्यापक umeshsinganjude व मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत लांजेवार शिवविचार पीठावर उपस्थित होते. मराठा सेवा संघाने अनावश्यक आदर्शवाद न मांडता जागतिकीकरणाच्या काळात बहुजन समाजातील युवक, युवती, महिला, पुरुष, प्रत्येक व्यक्ती या- यांनी जागतिक पातळीवर विविध क्षेत्रातील सत्ताधारी व्हावे हाच मुख्य व्यावहारिक उद्देश ठेवून आम्ही सर्वच बहुजन समाज एकच आहोत हा संदेश दे देण्यासाठी एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी ॲडव्होकेट पुरुषोत्तमखेडेकर यांनी मराठा सेवा संघाची स्थापना केली.
ही गोष्ट एकोणीसशे नव्वद सालाची. जग जागतिकीकरणाच्या उंबरठ्यावर असताना माणसांचं अस्तित्व दिशाहीन झालं होतं. भारतीय समाजात जातीयता, धर्मांधता, भाषावाद, प्रांतवाद बोकाळला होता. कुणबी मराठा व शिवसंस्कृतीचा वारसा असलेला बहुजन समाज अज्ञान, वाईट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यात गुरफटला होता. त्याच वेळी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, जिजाऊ, सावित्री, अहिल्या राणी आदी महामानवांचा विचार सोबत घेऊन इंजिनियर पुरुषोत्तमखेडेकर यांनी निर्मल कुमार देशमुख आणि निवडक शिलेदारांना सोबत घेऊन वैचारिक लढा महाराष्ट्रात उभा केला आणि परिवर्तनाचा झंझावात सुरू झाला.
विध्वंस करून समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या मार्गावरील वाटचाल सुरू झाली. पुरुषोत्तमखेडेकर ही व्यक्ती नाही तर विचाराची चळवळ झाली. शिवविचारांचा सूर्योदय झाला. मराठा समाजातील सगळ्या शाखा, उपशाखा, कुणबी, पाटील, मराठा, देशमुख, राजपूत, आगरी आणि गावखेड्यातल्या, वाड्या पाड्यातल्या कृषी जात समूहांना एकत्र करून त्यांच्या जडणघडणीला चालना देणं, त्यांचं जीवन सर्वांगानं फुलवणं, सर्व बहुजन समाजाशी नाळ जोडून बहुजन हिताय बहुजन सुखाय अशी व्यवस्था निर्माण करण्याच्या उद्देशानं मराठा सेवा संघ कार्यरत आहे.
मराठा सेवा संघ महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात आणि गावागावात पोहोचत असून शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार घराघरात पोहोचवण्याचे काम करीत आहे. संघटनेच्या माध्यमातून लेखक, कवी, वक्ते आणि उद्योजक निर्माण केले जात आहेत. शिव, फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्रात पुरोगामी विचार पुढे नेऊन मानवतेचे शिकवण समाजाला देत आहे. अशा या मराठा सेवा संघाचे पस्तीसवा वर्धापन दिन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून जिजाऊ वंदनाने झाली. सर्व पाहुण्यांचे स्वागत बुकेऐवजी मराठा सेवा संघाने महाराष्ट्राला काय दिलं बुक देऊन करण्यात आले. पस्तीस वर्षात मराठा सेवा संघाने काय केलं हे एका डॉक्युमेंटरीच्या माध्यमाने दाखविण्यात आले.
उद्योगांना संजीवनी देण्यासाठी अनेक बँका, पतसंस्थांची निर्मिती केली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अकोल्यात मराठा सेवा संघाचा पहिला वर्धापन दिन साजरा झाला. उपस्थिती होती दिवंगत मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांची. तेव्हापासून संघटनेनं मागे वळून पाहिलं नाही, कधी गुडघे टेकले नाहीत की माना झुकवल्या नाहीत. ना मार्ग मिळाला. मराठा सेवा संघाचा प्रत्येक कार्यक्रम हा विचाराची चळवळ झाला. त्यातून शेकडो प्रशिक्षित वक्ते, लेखक, कवी, शाहीर निर्माण झाले. विविध विषयांवर व महामानवांच्या जीवनावर हजारो पुस्तकं, चित्र आणि ध्वनिचित्रफितीची निर्मिती मराठा सेवा संघानं केली.
वारकरी संत हे धर्म व समाज सुधारक होते हे पटवून दिलं आणि वारकरी चळवळ प्रवाहित केली. नामदेव तुकाराम वारकरी परिषदेच्या माध्यमातून वारकरी संत हे धर्म व समाज सुधारक होते हे पटवून दिलं.
या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलताना डॉक्टर वाणे म्हणाले की मराठा सेवा संघ महामानवाचे विचार पुढे घेऊन जात आहे. जाती आणि धर्माच्या नावावर द्वेषाची पेरणी करणाऱ्याच्या हातात प्रेमाची मशाल देत आहे. कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्राध्यापक umeshsinganjude म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य उभं केलं, तसंच बहुजन समाजाला एकतेच्या सूत्रात बांधून त्यांच्या प्रगतीचे पाऊलवाटा निर्माण करण्याचे काम मराठा सेवा संघ करीत आहे.
सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण वारस समजतो, संत तुकोबारायांचे आपण वारस म्हणतो. जे का रंजले गांजले तयाशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, ही विचारधारा घेऊन मराठा सेवा संघ पुढे पुढे काम करताना आपल्याला दिसत आहे. मराठा सेवा संघापुढे ब्राह्मणी विचारधाराचं एक मोठं वर्चस्व आहे. त्या वर्चस्वाला, त्या आधाराला आपल्याला कुठेतरी बाजूला सारून मराठा सेवा संघाचा जो मानवतावादी विचार आहे, जे बहुजन समाज आहे, तेली, माळी, कुणबी सगळ्या अठरा पगड जातींचा उद्धाराचा मार्ग सांगणारा हा मराठा सेवा संघ आहे. आणि म्हणून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यामध्ये जो विचार आपण पुढे पुढे नेत आहोत तो विचार पुढे पुढे आपण नेला पाहिजे. मराठा सेवा संघ सातत्यानं काम करतोय, प्रबोधनाचं काम करतो आहे. आमच्यासारख्या लोकांना सुद्धा मराठा सेवा संघ आकर्षित करीत आहे, कारण जी विचारधारा मराठा सेवा संघाने सांगितली आहे त्याच विचारधाराचे आम्ही भाईक आहोत. प्रामुख्याने आम्ही ओबीसी सेवा संघाच्या माध्यमातून या भंडारा जिल्ह्यामध्ये प्रबोधनाचं काम करतो. दोघांची विचारधारा एकच आहे. आरक्षणाचा जर विषय सोडला तर दोघांमध्ये सेम आहे. महापुरुषांचे विचारच या मातीमध्ये, या भंडारा जिल्ह्याच्या भूमीमध्ये पेरण्याचं काम करीत आहोत. आणि मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देवा देताना मला एवढंच म्हणावं वाटतं की जो मराठा सेवा संघाचा जो विचार आहे, जो जाती जातीमध्ये एक जाती जातींना एकत्र बांधण्याचं काम केलं जात आहे, तो विचार पुढे त्यांनी घेऊन जावा. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटते की थांबणार ना कधी, थांबणार ना कधी, ना हार मानणार मी, ए समोर संकटा तुला करीन पार मी. देह संपला जरी, देह संपला जरी, जिवंत युगे युगे, जो सदा अभंग राहणार तो विचार मी. एक वाक्य कोरुणी ठेव, एक वाक्य कोरुणी ठेव, कोरुणी मनावरी, जिंकणार जिंकणार होय जिंकणार मी. एवढे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना अनिल भुसारी म्हणाले, गावात मंदिरे बांधण्याऐवजी वाचनालय निर्माण करावे व ते शक्य नसेल तर गावातील देवालयालाच वाचनालय बनवा, हा संदेश दिला. दंगली माजविणाऱ्या तरुणांच्या हातातून दगड विटा काढून पुस्तक पेन दिली. काही संघटना व पक्ष धार्मिक तेढ निर्माण करून प्रार्थनास्थळांची निर्मिती करताना मशगूल असताना मराठा सेवा संघाने सिंदखेड राजा येथे देखणी व प्रेरणादायी असणाऱ्या जिजाऊ सृष्टीचा कार्यालय प्रारंभ केला.
सुशिक्षित व शिक्षित लोकांना नवनव्या संशोधनाकरिता नागपूर येथे बळीराजा संशोधन केंद्राची स्थापना केली. शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांना ज्या विधायक कार्याची अपेक्षा होती त्या पद्धतीने मराठा सेवा संघाने सुरु सुरुवात केली आहे.
शिवविचार जगभरात पोचवण्यात मराठा सेवा संघ यशस्वी झाला. जगभरात मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते पोहोचले. शिवधर्माची ज्योत तेवत आहे. शिवबाच्या स्मृती हृदया हृदयात ठेवत आहे. मातृशक्तीच्या प्रेरणेने स्थापना झालेला जगातील एकमेव धर्म असलेला शिवधर्माचा प्रकटन सोहळा बारा जानेवारी दोन हजार पाच रोजी सिंदखेड राजाच्या भूमीत लाखो लोकांनी अनुभवला. आता विचारांचं हे वारं चहू दिशांनी घोंगावत आहे. संघटनेनं दिलेली जिजाऊ वंदना ही मानवी समूहाचा हुंकार झाली आहे. शिवधर्माचा धर्मग्रंथ शिवधर्मगाथा मानवतेचं तत्वज्ञान रुजवत आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं जिजाऊ सृष्टी हा अकरा हजार कोटींचा भव्य दिव्य प्रकल्प मराठा सेवा संघानं हाती घेतलाय. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असा हा प्रकल्प म्हणजे स्वराज्य जननीला केलेलं वंदन आहे. हा फक्त प्रकल्प नाही, तर हे उद्याचं ज्ञान केंद्र आहे. कैक पिढ्यांना समृद्ध करणारा गाभारा आहे. या प्रकल्पाचाच एक भाग म्हणून जिजाऊ सृष्टीवर सर्व सोयी सुविधायुक्त जिजामाता महिला आरोग्य व रोग निदान केंद्र व सुसज्ज व्ही I P guest हाऊसचे निर्माण मराठा सेवा संघानं केले आहे.
जिजाऊ रथ यात्रेला सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मानपत्र आणि पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नवीन पदाधिकारी यांना नियुक्त पत्र देण्यात आले. स्मिता सिंगनजुडे यांची जिजाऊ ब्रिगेड लाखनी तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन प्रतिभा लांडगे, प्रास्ताविक चंद्रकांत लांजेवार तर आभार अनिल झंझाड तर जिजाऊ वंदना शीतल भुसारी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिशुपाल भुरे, गणेश नंदनवार, संजय बडवाईक, देवेंद्र झलके, प्रीती भोयर, हिरा बोंद्रे, नितुवर्षा घटारे, सीमा झंझाड, अंजली लांजेवार, वैष्णवी मरकट तसेच मराठा सेवा संघाचे पदाधिकारी व सदस्यगण उपस्थित होते.
मुरदाड झालेल्या, मरगळलेल्या अनेकांना नवसंजीवनी देणारा जगाच्या सीमा व्यापलेला वटवृक्ष म्हणजेच मराठा सेवा संघ.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube channel like आणि सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.